असशील मोठा क्रिकेटर पण घरी नाही, आईसमोर श्रेयस अय्यर क्लीन बोल्ड, पहा व्हिडिओ. श्रेयस अय्यर IPL असो की आंतरराष्ट्रीय क्रिकेट, भल्या भल्या गोलंदाजांना पुरून उरला आहे. IPL 2025 स्पर्धेत त्याच्या नेतृत्वात पंजाब किंग्जने अंतिम फेरी गाठली, पण दुर्दैवाने जेतेपदाची चव चाखता त्याला आली नाही. पण श्रेयस अय्यरच्या नेतृत्वगुण आणि फलंदाजीची प्रशंसा मात्र झाली. श्रेयस अय्यरची निवड इंग्लंड दौऱ्यासाठी झाली नाही, त्यामुळे सध्या घरीच असून क्रिकेटचा आनंद लुटतो आहे. त्यामुळे या दरम्यान त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. यात श्रेयस त्याच्या आईसोबत घरात क्रिकेट खेळताना दिसतो आहे. व्हायरल व्हिडिओत श्रेयसची आई गोलंदाजी करत आहे, तर तो स्वतः तिच्या गोलंदाजीचा सामना करतो आहे. आईने त्याला 2 चेंडू टाकले आणि यात पहिला चेंडू श्रेयस अय्यर सराईतपणे खेळतो, पण दुसऱ्या चेंडूवर फटका मारताना फसतो आणि क्लीन बोल्ड होऊन जातो. त्याला बाद केल्याचा आनंद त्याच्या आईच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतोय. एवढंच नाही तर त्यांनी आनंदाने उड्याही मारल्या आहेत आणि व्हिडिओ पंजाबी किंग्जने सोशल मीडियावर शेअर केला आहे. पंजाब किंग्जने हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करताना लिहिला आहे, सरपंचला यावेळेस क्लीन बोल्ड होताना जास्त वाईट वाटलं नसेल. यावर एका चाहत्याने नवज्योत सिंग सिद्धूच्या अंदाजात मजेशीर कमेंट्स केले. त्याने लिहिलंय, गुरु बॉल ने पडके जो काटा बदला है उसका कोई जवाब नहीं, खट्याक. तर दुसऱ्या युजर्सने लिहिलंय, कदाचित त्याच्या आईला त्याची कमकुवत बाजू माहिती आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.